राशी चक्रातील चौथी राशी आहे Kark. ज्या राशींचे पहिले अक्षर हे ही, हु, हे, हो, डा, डी, do, day, डो असेल त्यांची राशी Kark असते. राशीचे चिन्ह खेकडा आहे. ही चर राशी आहे. राशीचा स्वामी चंद्र आहे. त्यात पुनर्वसू नक्षत्राचे अंतिम चरण, पुष्य नक्षत्राचे चार चरण आहेत तर अश्लेषा नक्षत्राचे चार चरण आहेत. Kark राशीचे लोक हे कल्पनाशक्तीचे धनी असतात. या राशीचं वैशिष्ट्य म्हणजे या राशीचे लोक आपल्या जोडीदाराची खूप काळजी घेतात आणि विश्वासार्ह देखील असतात. ते त्यांच्या जोडीदाराकडूनही अशीच अपेक्षा करतात. या लोकांसाठी त्यांचे नाते खूप महत्त्वाचे असते. ही लोक थोडी गर्विष्ठ असतात आणि त्यांच्याच तत्वांवर जगतात. ते आतून मऊ आणि बाहेरून खूप कडक असतात. ही लोक कुशल आणि मुत्सद्दी आणि हुशार असतात. Kark राशीची लोक शक्तीपेक्षा युक्तीने काम करतात. ही लोक दिलेला शब्द पाळतात. जर आपण Kark राशीच्या महिलांबद्दल बोलायचे झाल्यास Kark राशीच्या महिलांना संवेदनशील आणि भावनिक मानले जाते, परंतु या स्त्रिया आपल्या भावनांबद्दल सावध असल्यामुळे पटकन प्रेमात पडत नाहीत. दुसरीकडे Kark राशीच्या स्त्रिया जेव्हा नाते संबंधात पडतात तेव्हा त्या त्या नात्याशी पूर्णपणे एकनिष्ठ असतात. या राशीच्या महिलांचे मन जिंकण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. Kark राशीच्या प्रभावामुळे हे लोक खूप भावनिक आणि कल्पनाशक्ती असतात. भाषा आणि संवाद कौशल्य हे विशेष गुण आहेत. त्यांचे मन खूप वेगाने चालते, पण हे लोक स्वभावाने खूप चंचल असतात. काही प्रकरणांमध्ये त्यांच्यात आध्यात्मिक गुण देखील आहेत. त्यांची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण असते. ते अतिशय साधे, संवेदनशील आणि दयाळू स्वभावाचे आहेत. रोमॅन्टिक असण्यासोबतच हे लोक आपल्या जोडीदाराप्रती खूप निष्ठावान असतात. भावनिक स्वभावामुळे हे एखाद्याची चूक सहजासहजी विसरत नाहीत. Kark या राशीचा स्वामी चंद्र आहे. ही चररास, जलतत्वाची रास. जेथे जलतत्व आहे तेथे भावना ओथंबून येतातच. खरं तर मोक्ष त्रिकोणापैकी एक रास. सुखाच्या संकल्पना आपल्या खूप साध्या सरळ असतात. सात्विक वृत्ती, त्याचबरोबर खेकड्यासारखी प्रवृत्ती सुद्धा असते. येणाऱ्या पाहुण्यांचे आगत स्वागत छान करतात. यांची भावनांशी खूप जवळची कनेक्टिव्हिटी आहे. आईवर विशेष प्रेम. खरं तर Kark आणि सिंह या राजराशी आहेत. Kark राशीला राणीचा दर्जा दिलेला आहे. मुळात ही रास खूप लाघवी डोळे, मधाळ पाणीदार इमोशन्स भरपूर असतात, पण त्याच वेळी धैर्यशील सुद्धा हे लोक असतात. चंद्र ज्याप्रमाणे कलेकलेने वाढतो, कलेकलेने कमी होतो, अगदी त्याप्रमाणे तुम्ही कधी कधी सकारात्मक असतात तर कधी अचानकच देशाच्या कर्जाचा बोजा आपल्या एकट्यावरच आहे की काय असे नर्वस होतात. जशी अमावस्या पौर्णिमा अशी चंद्राची स्थिती असते तशी तुमची मनाची अवस्था असते. तुमच्या ओठावरती येणारा प्रत्येक शब्द हृदयाच्या ठोक्याप्रमाणे हळुवारपणे येतो, म्हणून तर तुम्ही हळवे असतात. जीवनातील प्रत्येक प्रसंग म्हणजे तो कोमल असो किंवा कठोर, तो अगदी हळुवारपणे अनुभवत असता. तुम्हाला कौटुंबिक जीवन जास्त आवडते. आपले घर, आपला संसार या संबंधित लहान मोठी स्वप्ने कशी पूर्ण करावीत यासाठी तुम्ही रात्रंदिवस धडपडत असतात. तुम्ही खूपच भिडस्त स्वभावाचे आहात. तसे पाहिलं तर तुम्ही खूप मूडी स्वभावाचे आहात. पण जरी तुमचा मूड जाण्याचा मागे मोठे ठोस कारण असले तरी सुद्धा तुम्हाला सर्वच भावना शब्दात मांडायला येत नाहीत. त्यामुळे तुमच्या स्वभावाला समोरच्याला जाणून घेता येणार नाही. त्यामुळे थोडेसे मोकळेपणाने वागावे. कर्क राशीच्या व्यक्तींचा जन्म हा बावीस जून ते बावीस जुलै असा म्हटला जातो. या राशीचा स्वामी ग्रह आहे चंद्र. या व्यक्ती आपल्या उत्तम विचार आणि कमालीच्या कल्पनांमुळे ओळखल्या जातात. तसंच कर्क राशीच्या व्यक्तींनी व्यक्तींची समज आणि हसमुख स्वभाव सर्वांना आपलंसं करून घेतो. पण या व्यक्तींचा मूड ओळखणे हे एक वेगळं समीकरण आहे. तुमच्या जवळच्या व्यक्ती असतील कर्क राशीच्या तर पहा त्यांच्याशी ही वैशिष्ट्य जुळत आहेत का. या राशीच्या व्यक्ती आपले घर, संस्था आणि समाजाचे शान असतात. यांच्यामध्ये अनेक गुण सामावलेले असतात, पण यांच्या आळसामुळे बरेचदा या व्यक्ती पुढे जाऊ शकत नाहीत. या राशीचा स्वामी आहे चंद्र. त्यामुळे या व्यक्तींचे विचार आणि कल्पनाशक्तीही अफाट असते. त्यामुळे या व्यक्ती विज्ञान, शोध, फोटोग्राफी, पत्रकारिता, फूड बिझनेस इत्यादी करिअरमध्ये पुढे असतात. कर्क राशीच्या व्यक्ती या चंद्राने प्रभावित असल्याने त्यांना नेहमी मानसिक अशांती लाभते. त्यामुळेच कोणत्याही गोष्टीमध्ये या व्यक्ती समाधानी नसतात. त्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने दुःखी राहतात आणि असंतुष्ट राहतात. या राशीचे जोडीदार हे कल्पनाशील असतात. वास्तविक जीवनातही आपल्या जोडीदार आपल्या आयुष्यात राजकुमार अथवा राजकुमारी येईल अशीच यांना अपेक्षा असते. मात्र प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती नशीबवान असतात. आपल्या जोडीदाराला आणि त्यांच्या कुटुंबासाठी या व्यक्ती कोणत्याही थराला जाऊन काहीही करू शकतात. या राशीच्या व्यक्तींना कायम आपल्या जोडीदाराचे लक्ष हवे असते, नाहीतर या व्यक्ती सतत त्यांच्यावर रागावू शकतात. या व्यक्ती अत्यंत भावुक आणि संवेदनशील असतात आणि त्याच्याशिवाय मनाने अत्यंत दयाळूही असतात. या व्यक्तींचे पाय नेहमी जमिनीवर असतात. कोणत्याही गोष्टींचा यांना गर्व नसतो. परफेक्ट मॅचबद्दल सांगायचे झाले तर कर्क राशीच्या व्यक्तींसाठी मीन राशीच्या व्यक्ती योग्य आहेत. ही जोडी योग्य म्हटली जाते, कारण या दोन्ही भावनात्मक राशी असून एकमेकांबद्दल दुःख आणि भावना या व्यक्ती पटकन समजून घेऊ शकतात. तसंच ही जोडी उत्तम ठरते. दोन्ही राशीच्या व्यक्ती रोमॅन्टिक असल्याने यांचा संसार उत्तम होतो. तसंच इतर राशीच्या व्यक्तींपेक्षा या दोन्ही राशी एकमेकांसाठी परफेक्ट असतात. कर्क राशीच्या व्यक्ती या अत्यंत मूडी आणि रहस्यमयी असतात. तसंच या व्यक्ती क्रिएटिव्ह क्षेत्रामध्ये पुढे जातात. शाळा अथवा महाविद्यालयात यांचे जास्त लक्ष नसले तरीही यांची बौद्धिक क्षमता मात्र दांडगी असते. मोठी कामे पटकन सोडवण्यासाठी या व्यक्ती नेहमीच पुढे असतात. या राशीच्या व्यक्ती वेळेच्या आधीच मोठ्या होतात, अर्थात यांच्या मॅच्युरिटी लेवल जास्त असते. दुसऱ्याच्या भावना या व्यक्ती पटकन समजून घेऊ शकतात. आनंद असो वा दुःख दोन्ही उत्तमरित्या या व्यक्ती व्यक्त करू शकतात. तसंच या व्यक्ती नारळाप्रमाणे असतात. बाहेरून कडक मात्र मनाने अत्यंत मऊ आणि मृदू. मात्र कोणत्या गोष्टींचं यांना कधी वाईट वाटेल हे सांगता येत नाही. वाईटपणा या व्यक्तींना सहन होत नाही. यांच्या कमतरतेचा फायदा अनेक लोक उचलतात हे देखील खरे आहे.
या राशीच्या व्यक्ती आपल्या कुटुंब आणि मित्रांवर मनापासून पैसे खर्च करतात. त्यांच्यासाठी पैसे हे केवळ समाधानाचं साधन आहे. परमेश्वराच्या कृपेने या व्यक्तींना सहसा पैशांची चणचण भासत नाही. या राशीच्या व्यक्ती स्वतःच्या हाताने स्वतःचे नशीब निर्माण करण्यावर भर देतात. तसंच आपल्या कुटुंबाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पाण्याप्रमाणे पैसे खर्च करतात. या व्यक्तींना श्रीमंती जगणं जास्त आवडतं, त्यामुळे जास्तीत जास्त कमाई करण्याची यांची इच्छा असते. कर्क राशीच्या व्यक्ती या अत्यंत प्रेमळ असून त्यांना दुसऱ्यांबद्दल अधिक प्रेम असते. प्रत्येक गोष्टीमध्ये या व्यक्ती उत्साही असतात. जिथे गरज नाही तिथेही त्यांचा हा उत्साह ओसंडून वाहत असतो. स्वतःबद्दल चांगलं ऐकायला या व्यक्तींना आवडतं. विशेषतः आपल्या जवळच्या माणसांकडून कोणत्याही गोष्टीतील नकार पचवणं या व्यक्तींना थोडं कठीण जातं. आपल्या आजूबाजूला सतत कोणीतरी राहावं आणि आपल्यावर प्रेम करावं असंच या व्यक्तींना वाटतं.